तर आज आपण पाहणार आहोत साध्या सोप्या पारंपरिक पद्धतीने मस्त कुरकुरीत अशी बांगडा मच्छी फ्राय. अगदी नवशिकेही सहज करतील इतकी सोपी पद्धत आहे. तसंच आपल्या चॅनलवरती सुरमई मच्छी फ्राय आणि तसेच इतरही मच्छी फ्रायची रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्या सुद्धा जाऊन तुम्ही बघू शकता. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपी सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला बांगडे घ्यायचे आहेत. बांगडे स्वच्छपणे धुवून घ्यायचे. बांगडे धुवून त्याला मी साईडला ठेवलेलाच आहे. तर आता आपण मसाला तयार करूया. 2 ते 3 चमच मी लाल तिखट घेतलेला आहे, हळद घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेला आहे आणि थोडासा तुकडा लिंबाचा पिळलेला आहे. जर इथं तुमच्याकडे चिंच असेल तर तुम्ही इथं चिंच घेतलात तरी चालेल. हे अगदी आपल्याला 5 मिनिटं मिक्स करून घ्यायचं आहे. धुतलेला बांगडा आहे त्याला असं मधून चीर पाडायची आणि पूर्ण लाल तिखटेचा मसाला आपल्याला बांगड्याला लावून घेऊया. जे आपण मधून चीर पाडलेले होते त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगला असा मसाला भरून घ्यायचा आहे.
नमस्कार, मी प्रज्ञा, pradnya's mejwaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. अशाच छान छान रेसिपीसाठी pradnya's mejwaniला जाऊन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ज्वारीचं पीठ घेतल्याच्या नंतर ना 2 ते 3 चम्मच रवा घ्यायचा आहे. त्याच्यात आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि जो लाल तिखट उरलेला आहे तो सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं. एकजीव झाल्याच्या नंतर ना जो आपण बांगड्याला मसाला लावून ठेवला होता त्याच्यावरती आपल्याला अशी कोटिंग करून घ्यायची आहे. पूर्णपणे आतमध्ये बाहेरून जे चीर केले होते त्यात पण आपल्याला चांगलं हे पीठ भरून घ्यायचं आहे. पूर्ण माशाला मी हे पीठ लावून घेते. तोपर्यंत एकीकडे आपल्याला तेल चांगलं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तव्यावरती तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर ना एक एक मासा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. जेवढा तव्यामध्ये आपल्याला मासे बसत असतील त्यानुसार आपण मासे तळून घेऊया. माझ्या इथं 2च बसत आहे तर मी 2 चांगला मासा भाजून घेणार आहे. लक्षात ठेवायचा आहे इथं मोठा गॅस करायचा नाहीये, बारीक किंवा मीडियम गॅसवरती आपल्याला जर मोठा गॅस केला तर लवकर वरची कोटिंग आहे ती जळून जाईल आणि आतमध्ये मासा तसाच कच्चा राहिला जाईल. मस्त एक 15 ते 20 मिनिटं चांगला वरती खालती करून मासा आपल्याला दाबून असा फ्राय करायचा आहे. लो फ्लेम वरती भाजल्यामुळे काय होतं की बांगडा आपला दोन्ही बाजूनी चांगला खुसखुशीत भाजला जातो, कुठेही जळत नाही. कोटिंग बघा व्यवस्थित कुरकुरीत अशी झालेली आहे. आपण फ्राय केलेले मासे मी इथं सर्विंग प्लेटमध्ये काढत आहे. सोबतच कांदाही ठेवलेला आहे. 15 ते 20 मिनिटं झालेले आहे तरीही माशाची कोटिंग अगदी कुरकुरीत आहे. हे फ्राय केलेले मासे तुम्ही भाकरी बरोबर किंवा वरण भाताबरोबर तर अप्रतिम लागतात. तुम्ही नक्कीही ट्राय करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान मस्त मस्त नवीन नवीन रेसिपी सोबत. लाईक केलेलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.